तुमची मान खूप जास्त काळपट पडली आहे का? तुमचा चेहरा उजळ पण मानेवरती खूप जास्त काळपटपणा दिसतो का? आणि मानेवरचा जो काळेपणा आहे तो निघता निघत नाहीये का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण मानेवरती जर काळा थर जमा झाला असेल तर त्यासाठी नेमके घरगुती उपाय काय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सर्वात पहिला जो उपाय आहे तो आहे बेसन पीठ आणि बटाट्याचा रस. आता तुम्हाला 1 चमचा बेसन पीठ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला बटाट्याचा रस मिक्स करायचा आहे. ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला तुमच्या मानेवरती व्यवस्थित लावून घ्यायची आहे. 15 मिनटं ही पेस्ट तुम्हाला तशीच ठेवायची आहे आणि मग 15 मिनिटांनी तुम्हाला तुमची मान साध्या पाण्याने धुवून टाकायची आहे. आठवड्यातून 3दा हा उपाय तुम्ही नियमितपणे करा. हळूहळू तुम्हाला तुमच्या मानेचा काळपटपणा नक्की कमी झालेला दिसेल. दुसरा जो उपाय आहे तो आहे मुलतानी माती, बेसन पीठ, लिंबू आणि दह्याचा. तुम्हाला काय करायचं आहे, अर्धा चमचा मुलतानी माती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा बेसन मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला 1 चमचाभर दही मिक्स करायचा आहे आणि अर्धा चमचा लिंबाचा रस तुम्हाला यामध्ये मिक्स करायचा आहे. आता या सगळ्या पदार्थांना मिक्स करून तुम्हाला व्यवस्थित पेस्ट तयार करायची आहे आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला मानेला व्यवस्थित लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला 15 मिनिटं थांबायचं आहे आणि 15 मिनिटांनी तुम्हाला तुमची जी स्किन आहे ती साध्या पाण्याने धुवून घ्यायची आहे. तिसरा जो उपाय आहे तो आहे संत्र्याच्या सालीची पावडर आणि दही. तुम्हाला संत्र्याच्या सालीची पावडर घ्यायची आहे 1 चमचा. तुमच्याकडे जर लिंबाच्या सालीची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. सो अर्धा चमचा संत्र्याच्या सालीची पावडर आणि अर्धा चमचा लिंबाच्या सालीची पावडर असा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता, किंवा मग 1 चमचा लिंबाच्या सालीची पावडर आणि 1 चमचा संत्र्याच्या सालीची पावडर असं सुद्धा तुम्ही करू शकता. आता यामध्ये तुम्हाला 1 चमचा दही मिक्स करायचा आहे आणि व्यवस्थित पेस्ट तयार करायची आहे. ही पेस्ट तुम्हाला तुमच्या मानेवरती लावायची आहे. पुन्हा 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग तुमची स्किन तुम्हाला धुवून घ्यायची आहे. आता हे जे तिन्ही उपाय आहेत त्यातला एक उपाय तुम्ही तुमच्यासाठी चूज करा आणि आठवड्यातून 3दा हा जो उपाय आहे तो नियमित करा. हे उपाय करण्यासोबतच तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुम्ही सनस्क्रीन वापरताय, कारण जर समजा तुम्ही उपाय केला आणि तुम्ही तसंच उन्हात बाहेर निघाला आणि तुम्ही सनस्क्रीन लावली नसेल तर ऑफकोर्स तुमची स्किन प्रोटेक्ट होणार नाही आणि तुम्हाला पुन्हा मानेवरती काळपटपणा येईल किंवा उपाय करण्याचा काहीच फायदा होणार नाही जर तुम्ही सनस्क्रीन वापरली नाही. So sunscreen is a must. Also जर तुमच्या मानेवरती खूप वर्षांपासून काळपटपणा असेल आणि खूप जास्त काळा थर जमा झालेला असेल तर त्याचं कारण काही वेगळंसुद्धा असू शकतं. बऱ्याचदा मेडिकल रिझन्समुळे सुद्धा मानेवरती काळपटपणा येतो. सो आधी तुम्ही घरगुती उपाय करून बघा, पण नियमितपणे उपाय केल्यानंतरही जर मानेचा काळपटपणा जात नसेल तर तुम्ही एखाद्या डर्मॅटॉलॉजिस्टला म्हणजेच स्किनच्या डॉक्टरला नक्कीच कन्सल्ट करा. ते काय करतील, तुमच्या मानेवरती काळपटपणा येण्याचं जे कारण आहे ते शोधून काढतील आणि त्यानुसार तुम्हाला ट्रीटमेंट देतील. अशा पद्धतीने मानेचा काळपटपणा घालवण्यासाठी नेमके कोणते घरगुती उपाय आपण करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.